आपण पाहतात डी एम पी न्यूज, आवाज जनतेचा.
म्हणून दादांनी तो घेतलेला निर्णय आहे. परंतु मागील चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतो आहोत. अठरा पगड जातीचे दीन दलित गोरगरीब कष्टकरी बांधवांचे, मुस्लिम बांधवांचे जात पात धर्म पंथ पक्ष न बघता कामं करतो. त्या कामाच्या संदर्भामध्ये गावचं आम्ही तयार केलेलं मॉडेल असेल, त्या मॉडेलच्या संदर्भामध्ये पूर्ण फुलंब्री तालुका, पूर्ण फुलंब्री तालुक्यामधील मतदार यांच्या समोर आम्ही घेऊन जाणार आहोत आणि या विधानसभेमध्ये आमदार म्हणून फुलंब्री तालुक्यातील जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
बऱ्याच जणांनी अर्ज वापस घेतला, पण तुम्ही अर्ज ठेवला. याच्या अगोदर तुम्ही सांगितलं होतं की जरांगे पाटील जे सांगतील तो निर्णय अंतिम असेल.
नक्कीच जरांगे दादांनी, मनोज दादांनी उमेदवार दिला असता तर आम्ही नक्कीच माघार घेतली असती. दादांनी कोणाला पाडा म्हटलं असतं, कोणाला निवडून आणा म्हटलं असतं तरी देखील आम्ही उमेदवारी मागे घेतली असती. पण दादांनी स्पष्ट सांगितलंय आपल्याला अलिप्त राहायचंय. मी कोणाला पाडा म्हणणार नाही, मी कोणाला निवडून आणा म्हणणार नाही किंवा मी उमेदवारही देणार नाही. राजकारणापासून एवढ्या वेळी आपल्याला अलिप्त राहायचं अशी स्पष्ट भूमिका सकाळी पाच वाजेपर्यंत मी दादांसमोर बसलेलो होतो, दादांच्या निर्णयाची वाट बघत होतो. पण दादांनी ज्यावेळी निर्णय दिला आपल्याला लढायचं नाही, त्यावेळी समाज म्हणून, अठरा पगड जात म्हणून, मुस्लिम बांधव म्हणून आपण आपण केलेल्या आपल्या कामावर आपली पोचपावती म्हणून एखादा विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतो आणि त्याला ज्यावेळी परीक्षा देण्याची वेळ येते त्यावेळी तो त्या परीक्षेत बसायलाच पाहिजे, म्हणून मी फुलंब्री तालुक्यातील ही निवडणूक लढवत आहे.
जर आपण पाहिलं तर तुमच्या समोर दोन पक्षाचे आव्हान असणार आहे आणि तुम्ही पुन्हा एकदा अपक्ष आहात, तर कोणतं चिन्ह घेऊन तुम्ही समोर जाताय आणि निवडणुकीदरम्यान काय आश्वासन असणार आहे?
आश्वासनं काय नसणार आहे, माझं मॉडेल असणार आहे. फुलंब्री तालुक्यासाठी मी जे जे कामं करणार आहे, कारखाने असेल, एम I D C असेल, उद्योगधंदे असेल, पाण्याची व्यवस्था, शिक्षणाची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, तेच मुद्दे आहेत. प्रत्येक इलेक्शनला पंचवीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले, दहा वर्ष झाले, पाच वर्ष झाले, प्रत्येक पंचवार्षिकला तेच मुद्दे आहेत, कारण कोणीच काहीच काम केलेलं नाही. दहा वर्ष भाजपने लुटलं, दहा वर्ष काँग्रेसने लुटलं, दहा वर्ष भाजपचा आमदार होता, दहा वर्ष काँग्रेसचा आमदार होता. आता शेतकऱ्याचा पोरगा आमदार होणार आणि गोरगरीब कष्टकरी शेतकरी या पोराला आमदार करणार, जेणेकरून त्यांचे कामं सुरळीत होतील.
जरांगे पाटील म्हटले होते की जो व्यक्ती अर्ज मागे घेणार नाही त्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही असं समजू की त्याला कुठल्या तरी पक्षाने पोस्ट दिली आहे किंवा तो कुठल्या तरी पक्षाचं काम करतोय, तो समाजाचं काम करत नाही आहे. तर ह्या केसमध्ये आता तुम्ही माघार घेतलेली नाही आहे किंवा तुम्ही अर्ज मागे घेतलेला नाही आहे, त्याचं कारण तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. परंतु जरांगे पाटील ज्या पद्धतीनं म्हटले होते तसं परसेप्शन आता काही दिवसांमध्ये समोर येऊ शकतं.
हे बघा, राजकारण आम्ही शिक्षण सोडून राजकारणात आलेलो आहे. मग आम्ही आता राजकारण पण सोडून द्यायचं आणि जायचं कुठं? आम्ही करायचं काय? आम्ही चार म्हशी घ्यायच्या, चार गाई घ्यायच्या, दूध भरायचं, त्याचं शेण फेकायचं, पुन्हा शेतकऱ्याचा तो उद्योगधंदा करायचा, किंवा आम्ही गळ्याला फास घेऊन पुन्हा आरक्षणासाठी आत्महत्या करायची. दादांचा निर्णय अतिशय योग्य आहे. दादा आमचं दैवत आहे. दादांच्या निर्णयाचं पालन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. पण त्याचबरोबरीनं सुशिक्षित पोरांनी, लढणाऱ्या पोरांनी, अंगावर केस घेणाऱ्या पोरांनी, रस्त्यावर येऊन आंदोलन करणाऱ्या पोरांनी, समाजासाठी झगडणाऱ्या पोरांनी अठरा पगड जातीला, दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधवांना जे आश्वान आश्वासनं दिले, जे स्वप्न दाखवले, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण रिंगणात देखील उतरायला पाहिजे, आपण लढायला सुद्धा पाहिजे. मग आपण लढायचं नाही, शेतकऱ्याच्या पोरांनी लढायचं नाही, मग कोणी लढायचं? मग भाजपलाच मलाई खाऊ द्यायची का? काँग्रेसलाच मलाई खाऊ द्यायची का? यांच्या बापजाद्यांचे हे मतदारसंघ आहेत का? भाजप आणि काँग्रेस दहा दहा वर्ष दोघांनी राज केलंय, आता शेतकऱ्यांचा राज आणायचा आहे. फुलंब्री मतदारसंघ मला असं वाटतंय या महाराष्ट्रातील एकमेव असा मतदारसंघ असेल जो या महाराष्ट्रामध्ये चर्चित असणार आहे आणि फुलंब्रीचे प्रश्न या पटलावर विधानसभेच्या नक्कीच सुटणार आहेत.
असं रात्रीतून असं काय घडलं असा प्रश्न विचारला जातो की रात्रीतून असं काय घडलं, किंवा एक पत्रकार म्हणून आम्ही ज्यावेळेस त्या मीटिंगमध्ये उपस्थित होतो तिथे काही सूर असे निघत होते की मुस्लिम बांधवांनी आपल्याला सपोर्ट करायसाठी नकार दिलाय किंवा इतर बांधवांनी सपोर्ट करण्यासाठी नकार दिलाय आणि एका जातीवरती आपण निवडणूक जिंकू शकत नाही असं मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं. तेच सगळं म्हणणं तुम्हाला लागू होत नाही का? ज्यावेळेस तुम्ही फुलंब्रीमधून तुमचा अर्ज कायम ठेवत आहात तर केवळ एक समाज तुमच्या पाठीशी आहे आणि इतर समाज तुमच्या पाठीशी नाही असं नाही वाटत का?
एकोणसाठ हजार मुस्लिम मतदान या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि या एकोणसाठ हजार मतदानापैकी पन्नास हजार मतदान मुस्लिम बांधवांचं आपल्याला होणार आहे. मुस्लिम बांधवांचं प्रचंड असे कामं आपण या ठिकाणी केलेले आहेत. त्यांच्यासाठी गावाच्या लेवलला असेल, तालुक्याच्या लेवलला असेल, त्या तळेगाववाडीमध्ये आम्ही त्या गावाला मुस्लिम गाव आहे त्यांना दर्जा मिळवण्यासाठी विविध आंदोलनं केलेत आणि मुस्लिम समाजाच्या तालुक्याच्या धर्मगुरूंनी आम्हाला शब्द दिला होता की लोकसभेला आम्हाला भाजप हटवायचंय, त्यामुळे आम्ही तुम्हाला मतदान करू शकत नाही, मात्र विधानसभेला तुम्ही उभं राहा, पूर्ण मुस्लिम समाजाचं फुलंब्री तालुक्यातील पन्नास हजार मतदान आम्ही तुम्हाला देऊ. माझ्या मराठा समाजाचं एक लाख पन्नास हजार मतदान आहे, मुस्लिम समाजाचं पन्नास हजार मतदान आहे, दोन लाख मतदान या ठिकाणी होणार आहे. आणि दीन दलित गोर गरीब कष्टकरी बांधव अठरा पगड जाती असतील त्यांच्यासाठी सुद्धा ते सुद्धा सुशिक्षित तरुण माझ्या पाठीशी उभे आहेत आणि ते आमदार मला बघू इच्छित आहे, त्यांचे कामं करताना ते मला बघू इच्छित आहे, म्हणून सर्वांचा मला पाठिंबा आहे. म्हणून या एवढी मोठी हिंमत करून मी या फुलंब्री विधानसभेची ही निवडणूक लढवत आहे.
लोकसभेला आम्ही तुमचे काही व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केलेले होते, त्या खाली कमेंट्स आम्ही नेहमी वाचत असतो, तर त्या कमेंटमध्ये असं काही जण व्यक्त होत होते. खरं तर त्या कमेंटमध्ये समाजाची भावना आहे असं आम्ही समजतो काही जण असे व्यक्त होत होते की मंगेश साबळे लोकसभेला लढतात तर ते भाजपने त्यांना फूस दिली आहे म्हणून ते लढतात, काही जण म्हणायचे की काँग्रेसने त्यांना फूस दिली आहे म्हणून ते लढतात. आता तुमचा अजेंडा जो आहे त्या अजेंड्यावरती तुम्ही चाललात, तर ह्या वेळेस देखील अशाच गोष्टी घडू शकतात. लोक तुम्हाला म्हणू शकतात की नाही, तुम्हाला भाजपकडनं काहीतरी रसद पुरवली जाते मग तुम्ही लढता, किंवा कोणी म्हणेल तुम्हाला काँग्रेसकडनं रसद पुरवली जाते मग तुम्ही लढता.
या वेळेसही नाही आणि मागच्या वेळेसही नाही. मागच्या वेळेस बिनधास्त आपण रिंगणात उडी घेतली नाही, बिनधास्तपणे लढलो, एक लाख छप्पन हजार मतदान आपल्याला पडले. ते एक लाख छप्पन हजार तरुण बांधवांना माझी विनंती आहे की एक लाख छप्पन हजार बांधवांनी फुलंब्री मतदारसंघामध्ये या. पुढचे बारा तेरा दिवस तुम्ही फुलंब्री मतदारसंघामध्ये या आणि हा फुलंब्री मतदारसंघ आपल्याला पिंजून काढायचा आहे. या फुलंब्री मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्याला या ठिकाणी विधानसभेमध्ये जायचंय. ना भाजप ना काँग्रेस, पक्षाची लाल चटणारे, पक्षावर शेपूट हलवणारे आपल्याला बाहेर काढायचे आणि शेतकऱ्यासाठी लढणारा, शेतकऱ्यासाठी भांडणारा तुमचा तरणाबाण शेतकऱ्याचा पोरगा तुम्हाला विधानसभेत पाठवायचा आहे. फुलंब्री तालु तालुक्यातील मतदार बांधवांना मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की ही शेवटची संधी देवाने आपल्याला दिलेली आहे. मागची संधी आपण जाणून बुजून ओढून घेतली होती, मात्र समाजानं, अठरा पगड जातीनं, दीन दलित गोर गरीब बांधवांना हे लक्षात घ्यावं की चालून आलेली शेवटची संधी आहे. आता आपण बदलला घडवला नाही तर पुन्हा भाजप काँग्रेस, पुन्हा भाजप काँग्रेस आणि आपलं आयुष्य हे खड्ड्यात राहील, आपलं आयुष्य नेहमी संकटात राहील. म्हणून पुन्हा सांगतोय, एक लाख छप्पन हजार जालना जिल्ह्यातील मतदार बांधवांना आपण पुढचे बारा तेरा दिवस फुलंब्री मतदारसंघामध्ये यायचंय आणि मतदारसंघ पिंजून काढायचा आणि आपला विजय खेचून आणायचा.
सकाळी साडेसात वाजेपर्यंत तुम्ही सकाळच्या साडेसात वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी साडेसात वाजेपर्यंत त्याच ठिकाणी होतात. एक उमेदवार म्हणून काय अपेक्षा होती बरं तुमची त्या ठिकाणी?
हे बघा, त्या ठिकाणी अपेक्षा करण्याचं काहीच कारण नव्हतं. ते एक सामाजिक व्यासपीठ आहे, ते राजकीय व्यासपीठ नाहीच आहे. मुळात मी वारंवार सांगत असतो, मनोज दादा ज्या ज्या वेळी संकटात येईल, समाजासाठी काम करताय, त्या त्यावेळी हा पट्ट्या त्यांच्यासाठी कधीही तयार आहे. मात्र राजकारण सोडून त्या ठिकाणी जाऊन बसणं म्हणजे असं माझ्यासाठी आहे किंवा मग आता शिक्षण सोडलं, राजकारण सोडलं, दादाच्या बाजूला जाऊन बसायचं. दादासाठी तर जीव सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे. काही बांधवांनी शपथा घेतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या की आम्ही शपथ घेतो की आम्ही दादांच्या पुढे जाणार नाही, दादांचा निर्णय आला तो मान्य करू. पण आपण सगळ्यांनी जर असा शपथा घेतल्या तर समाजासाठी लढल कोण? गोर गरीब कष्टकरी बांधवांसाठी लढल कोण? या फुलंब्री तालुक्यातील मुस्लिम बांधवांसाठी साठ हजार मुस्लिम बांधवांसाठी कोण लढल? इथल्या दीड लाख मराठा बांधवांसाठी कोण लढल? इथल्या दीन दलित गोर गरीब ओबीसी समाजासाठी कोण लढल? यांच्यासाठी कोणीतरी लढलं पाहिजे. यांच्या शेतीमालासाठी, यांच्या सोयाबीनसाठी, यांच्या कपाशीसाठी कोणीतरी आवाज उचलला पाहिजे. यांच्या शेतकऱ्यांसाठी, विहिरीसाठी, गाय गोट्यासाठी कोणीतरी समोर आलं पाहिजे. म्हणून ही निवडणूक मी लढतोय. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फुलंब्री तालुका एक आदर्श असेल की या फुलंब्री तालुक्यातील गरीब मतदार बांधवांनी एक गरीब घरातील पोरग निवडून दिलंय म्हणून.
आता.